अंबरनाथच्या नेवाळी येथे आपली स्वतःची ओळख लपवून एक बांगलादेशी कुटुंब बेकायदेशीररित्या वास्तव्य करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. अंबरनाथच्या हिललाईन पोलिसांनी सापळा रचून नेवाळी परिसरातून एका बांगलादेशी महिलेला अटक केली आहे. पोलिसांनी महिलेची चौकशी केली असता धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबरनाथच्या नेवाळी परिसरात एक बांगलादेशी कुटुंब बेकायदेशीररित्या वास्तव्य करत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून धाड मारली असता त्या बांगलादेश कुटुंबामध्ये एक महिला पोलिसांना सापडली. त्या महिलेचे सखोल चौकशी केली असता ती महिला बांगलादेशी पॉर्नस्टार असल्याचे पोलिसांच्या तपासात माहिती समोर आली आहे. महिलेचे चौकशी दरम्यान ती महिलेला अमरावती येथे असणाऱ्या एका व्यक्तीने बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात प्रवेश दिला. तसेच तिचे इतर दोन तीन साथीदार असल्याचे त्या महिलेने सांगितले आहे. भारतातील बेकायदेशीर आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे राहत असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी या सर्व तपासानंतर हिललाईन पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे चौऱ्याहत्तर, चौतीस सह विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवचे कलम चौदा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्या महिलेला अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून उर्वरित चार आरोपींचा शोध घेतला जात असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप हे करत आहे.
साईराज सोसायटी चाळ, दुर्गामाता मंदिरजवळ, नेवाळी नाका, अंबरनाथ या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी राहत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर ए पी I Malkar साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली. चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहे ते फोर जी डॉक्युमेंट्स असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं. त्यावरून त्या अरविंद शामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवासी आहेत. त्या ठिकाणी त्यांनी अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे तीन मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून, आणि ती आल्यानंतर तिने त्या अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले. त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे. अंजली शेख ही बांगलादेश मध्ये राहते याबाबतच्या पुरावासाठी तिचा पासपोर्टवर बघितलं असता तर तिथं तिची बांगलादेशी साईन सिग्नेचर वगैरे आहे. त्यानंतर तिने जे कागदपत्र सादर केलेले आहेत चौकशी दरम्यान, तर ते कागदपत्र हे अंजली बर्डेने ट्रान्सफर सर्टिफिकेट दाखल केलं आहे, सादर केलेलं आहे, ते हाबरा पश्चिम बंगाल येथील आहे जन्मदाखला आणि पासपोर्टवर त्यांनी तिचा जन्मदाखला हा कोलकाता दाखवलेला आहे. तसंच रियाचे पण कागदपत्र तपासले तर तिने पासपोर्टवर जन्मदाखला अचलपूर अमरावती या ठिकाणचा दाखवलेला आहे आणि ट्रान्सफर सर्टिफिकेट हे हुबळी कोलकाता येथील आहे. आणि तिने आता जन्ममृत्यू वेबसाईट जी आहे कोलकाताची त्याच्यावरती आता सर्टिफिकेट बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये चोवीस परगणा असं तिने जन्माचं ठिकाण दाखवलेलं आहे. म्हणजे या तिन्ही जे मुलं आहेत त्या त्यांच्या जन्म ठिकाणाचा कुठलाही पुरावा नाही आहे, आत्तापर्यंत त्यांनी कुठला पुरावा सादर केलेला नाही आहे. आणि त्यानंतर त्यांनी ते जे आता जे आहेत अरविंद शामराव बर्डे, त्याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली शामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे या आता सध्या कतारला गेलेले आहेत. ते दुसरे रितू अरविंद बर्डे म्हणून त्यांची बहीण आहे रिया बर्डे यांची, तिचा शोध चालू आहे. त्यानंतर यांचे जे नावाची माहिती घेतली तर अंजलीचं नाव रुबी असल्याचं समजून येत आहे, रियाचं नाव बन्ना म्हणून आहे आणि रवींद्रचं नाव रियाज म्हणून आहे, तसंच रितूचं नाव मोनी म्हणून आहे, अशी एकंदरीत माहिती मिळत आहे. सदरचा तपास चालू आहे. ते पासपोर्टचे जे कागदपत्र वगैरे त्यांनी काढलेले आहेत ते कागदपत्राचा देखील आता तपास चालू आहे. काल रोजी गुन्हा दाखल झालेला आहे हिललाईन पोलीस स्टेशनला. हिललाईन पोलीस स्टेशनला सहाशे पंच्याऐंशी ऑब्लिक चोवीस I P C कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि चौतीस तसेच विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदा अ प्रमाणित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त सो श्री डुंबरे साहेब तसेच जॉईंट कमिशनर साहेब श्री चव्हाण साहेब, ॲडिशनल कमिशनर साहेब श्री जाधव साहेब, पोलीस आयुक्त परिमंडळ चार श्री पठारे साहेब तसेच ए सी पी श्री पाट ए सी पी सी वराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
वराडे.
सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
आणि हे डॉक्युमेंट कोणाकडून बनवले?
सदरची महिला ही त्या ठिकाणी सध्या दोन वर्षापासून राहत आहे असं समजून आलेलं आहे. त्याचा तपास अजून अद्याप पूर्ण झालेला नाही आणि ते डॉक्युमेंट जे वापरलेले आहेत त्यांनी पासपोर्ट काढण्यासाठी वापरलेले आहेत, अजून शाळेमध्ये ॲडमिशन करण्यासाठी वापरलेले आहेत, अजून कशासाठी वापरलेले आहेत याचा सविस्तर तपास अजून चालू आहे. त्याच्या संदर्भामध्ये तपास चालू आहे. नाही, कोणाकडून बनवले या संदर्भामध्ये काल गुन्हा दाखल झालेला आहे. त्या तपास आता तपासामध्ये जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे आपल्याला माहिती दिली जाईल. नाही, फोन व्हिडिओमध्ये काय काम करायची किंवा तिचे वेबसाईट्स वगैरे आहेत, त्यानंतर तिचे काहीतरी अश्लील व्हिडिओ फोटोच्या सुद्धा वेबसाईटवरती काम करते अशी माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही सध्या तपास करीत आहोत. त्याच्या.